आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. दारुड्या पतीच्या सततच्या जाचाला कंटाळून पत्नीनं अल्पवयीन मुलाच्या मदतीनं नवऱ्याची हत्या केली आहे. पत्नीनं पतीच्या छळाला कंटाळून त्याला कायमचं संपवण्याचं ठरवलं, त्यानुसार ही हत्या झाली. ही घटना जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या अंबिकानगर परिसरात घडली आहे. तब्बल 26 दिवसानंतर हा धक्कादायक प्रकार उघड झाला. रमेश सातरोटे असे मृताचं नाव असून शीला सातरोटे असे मारेकरी पत्नीचं नाव आहे. मारेकऱ्यांमध्ये अल्पवयीन मुलाचा देखील समावेश आहे. पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलाय. 30 एप्रिलला अकोल्यातील जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीतील अंबिकानगर येथील रहिवासी शीला सातरोटे यांनी तक्रार दिली की पती रमेश सातरोटे यांच्या दारूच्या नशेत जमिनीवर कोसळून अचानक मृत्यू झाला. त्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणात आकस्मिक मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केला होता. अखेर वैद्यकीय अहवाल आल्यानंतर धक्कादायक खुलासे उघड झाले. दरम्यान वैद्यकीय अहवाल आणि पोलीस तपासाअंती सदर घटना ही आकस्मिक मृत्यू नसून खून झाल्याचं 26 दिवसानंतर समोर आलं. पोलिसांना सुरुवातीपासूनच मृत रमेशच्या पत्नीवर संशय होता. पोलिसांनी खोलात जाऊन तपास करून सबळ पुरावे प्राप्त केले. मृतकाची पत्नी शीला तसेच तिचा लहान मुलगा यांच्याविरुद्ध पुरावे मिळाले. त्यानंतर पोलिसांनी दोघांना बेड्या ठोकल्या. पोलिसांच्या अथक प्रयत्न आणि पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी रमेशची हत्या केल्याची कबुली दिली. मारेकरी मुलगा अल्पवयीन असल्यानं त्याला बालसुधारगृहामध्ये दाखल करण्यात आलंय. पत्नी शीला हिला अकोला जिल्हा न्यायालयासमोर हजर करण्यात येणार असून पोलीस तिची कोठडी मागणार आहेत. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक निलेश लेव्हलकर करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.